ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सावर्डे येथील विठ्ठल मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रांग. आषाढी एकादशी निमित्त सावर्डे तालुका हातकणंगले येथील विठ्ठल मंदिरात मोठ्या भक्तिभावाने व प्रसन्न वातावरणात व शेकडो भाविकांच्या उपस्थितीत विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं पूजन करण्यात आलं.
सावर्डे येथील विठ्ठल मंदिर हे पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असणारे मंदिर आहे. या मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त पंचक्रोशीतील भाविकांची दर्शनासाठी सकाळपासूनच रांग लागली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठल रुक्मिणी मूर्ती अतिशय सुंदर सजवण्यात आली होती. हे सजवण्याचं काम विठ्ठल भक्त राजू पाटील यांनी केलं होतं. यावेळी मंदिराच्या परिसरात भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भजनाच्या कार्यक्रमामध्ये गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उद्या द्वादशी निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे संयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात आले. तसेच विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा सजवून गावातून मिरवणूक सवाद्य काढण्यात आली. यावेळी गावातील विठ्ठल भक्त या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. तसेच या मिरवणुकीमध्ये विविध शाळेतील विद्यार्थीही सहभागी झाले होते. यामध्ये प्राथमिक शाळा आर वाय पाटील हायस्कूलचे काही विद्यार्थी तसेच आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.